आहे रवी राणा यांच्या एका धक्कादायक वक्तव्याची. आमचं सरकार आल्यावर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयांचे तीन हजार रुपये करू आणि मला जर मला आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ म्हणून ते पंधराशे रुपये सुद्धा तुमच्या खात्यातून परत काढून घेईन, असं वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रमाणपत्र वाटपाचा आज सोहळा अमरावतीत आमदार रवी राणा यांनी घेतला होता आणि या कार्यक्रमात त्यांनी हे विधान केलंय. तर महिलांना दिलेला पैसा यांच्या बापाचा आहे का, असा टोला विजय वडेट्टीवार यांनी राणांना उद्देशून लगावलाय.
जर पंधराशे रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे तीन हजार रुपये, हे ती पंधराशे रुपयाचे तीन हजार झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन.
सरकारी पैसा यांच्या बापाचा आहे काय? रवी राणाच्या कमाईचा आहे किंवा या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांच्या कमाईचा आहे? योजना केवळ आता यांची नीती ही कुनीती हे आता स्पष्टपणे दिसत आहे की निवडणुकीच्या मतदानासाठीच ही योजना या नालायक लोकांनी आणली आणि बहिणीला फसवण्याचं काम केलं.